दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय जनता पार्टीचा श्रीवर्धन आणि महाड विधानसभा मतदारसंघाच्या बूथ कार्यकर्त्यांचा मेळावा 8 जानेवारी रोजी माणगाव शहरातील एकता पेट्रोल पंप शेजारील पटांगणात पार पडला. यावेळी महाड तालुक्यातील अनेक मुस्लिम बंधू भगिनी आणि रोहा, माणगाव, श्रीवर्धन, तळा तालुक्यातील असंख्य युवा कार्यकर्त्यांनी नामदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. या बूथ कार्यकर्ता मेळाव्यात रायगडच्या खासदारकीच्या उमेदवारीविषयी बोलणं व्यासपीठावरील नेत्यांनी अधिक पसंत केलं. राज्याच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी झाल्यानंतर सध्या राज्यात तीन पक्षांचं म्हणजेच शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजपा यांचं सरकार अस्तित्वात आहे. या पक्षांनी आगामी निवडणुका एकत्र लढवण्याची तयारी दर्शवली असली तरी रायगड जिल्ह्यात मात्र वेगळं चित्र पाहायला मिळतंय. इथे स्टँडिंग खासदार सुनील तटकरे हे महायुतीमध्ये सामील असताना देखील भारतीय जनता पार्टीनं पुन्हा एकदा रायगड लोकसभा जागेला लक्ष्य करत माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्यासाठी खासदारकी उमेदवारीची मागणी करत जागा वाटपाचा तिढा समोर आणलाय. माणगाव तालुक्यात झालेल्या भाजपच्या बूथ कार्यकर्ता मेळाव्यात पुन्हा एकदा हे चित्र स्पष्ट झालंय. तटकरे यांच्या खासदारकी उमेदवारीला भाजपचा असलेला विरोध पुन्हा उघड झालाय. पण कोकणची जबाबदारी असलेले भाजपाचे नेते मंत्री रवींद्र चव्हाण यांचे आणि खासदार तटकरे यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. त्यामुळे ही जागा भाजपला मिळेल का याबाबत मांजराच्या हाती लोण्याचा गोळा आणि भाजपचा रायगड लोकसभेवर डोळा अशी चर्चा जिल्ह्यात सर्वत्र सुरू आहे. सध्या स्थानिक खासदार सुनील तटकरे हे महायुतीत असले तरी रायगड लोकसभा जागेवर भाजप दावा करत आहे. यामुळे रायगड जिल्ह्यातील मतदार राजा बुचकळ्यात पडलाय. तर्कवितर्कांना उधाण आलंय. या मेळाव्यात सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी खासदार तटकरे यांच्यावर बोलणं टाळलं आणि लोकसभा जागा वाटपाचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील अशी माफक प्रतिक्रिया दिली. lokshakti लाईव्हसाठी प्रमोद जाधव, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.